नारळाची वडी आपण बऱ्याचदा करतो आणि ती सगळ्यांना आवडतेही, पण यावर्षी मला तुम्हाला अजून नवीन काही रेसिपी द्यायची होती. मग नारळाची वडी अजून शाही आणि चविष्ट करण्यासाठी त्यात आज मी काजू घालण्याचा प्रयोग केला आहे आणि तो खूप मस्त जमला आहे. चला बघूया अतिशय सुंदर चवीची नारळ आणि काजूची वडी कशी करायची. आणि ही वडी अगदी झटपट होते बरं का. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, नारळ काजू वडी करण्यासाठी फक्त हे एवढं साहित्य लागतं. सगळ्यात आधी एक वाटी काजू पाकळ्यांची मिक्सरमध्ये व्हिप किंवा पुश बटन वापरून अशी पावडर करून घेऊ. पुश बटन चालू बंद केल्यामुळे काजू पावडर छान मोकळी होते. पॅनमध्ये एखादा टीस्पून तूप घालू. त्यात दोन वाट्या खवलेला ओला नारळ आणि आत्ताच केलेली काजू पावडर घालू. दीड वाटीहून किंचित कमी साखर घालून सगळं मिक्स करू. आता आपण गॅस मध्यम ठेवलाय. आता आपण झाकण ठेवून साखर विरघळू देऊया. दोन तीन मिनिटांनी झाकण काढून चेक करू. साखर थोडी विरघळतीये, पण यात काजू पावडर असल्यामुळे नारळ साखरेच्या मिश्रणाला सुटलेलं पाणी काजू पावडर ॲब्सॉर्ब करतीये, त्यामुळे साखर पूर्ण विरघळत नाहीये. आपण यात दुधात भिजवलेलं केशर घालू. आता यात पाव ते अर्धी वाटी दूध घालून ढवळूया. थोडा वेळ झाकण ठेवून मिश्रण शिजू देऊ. केशराचा किती सुंदर रंग आलाय पहा. यासाठीच आपण केशर आधी घातलंय. आता आपण गॅस बारीक केलाय. मिश्रण असं अधूनमधून पसरवत राहूया. झाकण ठेवून थोडा वेळ मिश्रण शिजू दिल्यामुळे आणि थोडं दूध घातल्यामुळे यातली साखर आता पूर्ण विरघळली आहे. आपण यात दोन वाट्या ओला नारळ आणि एक वाटी काजू घातलेत, पण आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त तुम्ही घेतलेल्या प्रमाणाच्या अर्धा भाग साखर घाला. आणि हो, तुम्ही या वड्या करताना नारळही मिक्सरवर वाटून घाला, म्हणजे वड्या जास्त स्मूथ होतील. हे बघा, मिश्रणाचा आता गोळा व्हायला लागलाय. वड्या करताना आपण जेव्हा मिश्रण ढवळतो तेव्हा शेवटी मिश्रण असं डावाबरोबर एकदम गोळा होऊन फिरतं. वड्या होत आल्याची हीच खूण असते. या स्टेजनंतर वड्या फार जास्त वेळ गॅसवर राहिल्या तर वड्या चिक्कीवर जातात, म्हणजे खुटखुटीत न होता चिवट होतात. आता आपण पॅन गॅसवरून उतरवूया. यात पाव टीस्पून वेलची पावडर घालून मिश्रण ढवळत राहू. यामुळे वड्या जास्त स्मूथ होतात. आपण या तूप लावलेल्या वडीच्या ट्रेमध्ये वडीचं मिश्रण ओतून पसरवून घेऊया. तुमच्याकडे असा ट्रे नसेल तरी काही हरकत नाही. एखाद्या प्लेटला तूप लावून तुम्ही अशा वड्या करू शकता.
वडीचं मिश्रण पसरवण्यासाठी असा स्पॅच्युला यासाठी खूप उपयोगी पडतो. तुम्हाला वडी जर पांढरी हवी असेल तर केशरही वेलचीबरोबर नंतर घाला. स्मूथ थापलेलं वडीचं मिश्रण झाकून थोडं थंड व्हायला ठेवूया. वडीचं मिश्रण थंड झालंय, आपण याच्या वड्या कापून घेऊ. मी आज याच्या काजू कतलीसारख्या आकाराच्या वड्या कापतीये. तुम्ही आवडीप्रमाणे चौकोनी किंवा इतर कोणत्या आकाराच्या वड्या कापू शकता. एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराच्या तीस पस्तीस वड्या तयार होतात. आज मी पहिल्यांदाच या वड्यांना चांदीचा वर्ख लावणार आहे. वरखाचा तुकडा अलगद वड्यांवर काढून तो पसरवून घेऊया. हा वर्ख खूप नाजूक आहे, नुसत्या फॅनच्या वाऱ्यामुळेही तो उडतोय. प्रत्येक तुकडा मी नवीन पद्धतीने लावण्याचा ट्राय करतीये. आता हळूहळू मला याचा अंदाज येतोय. हे बघा, अशा थोड्याशा वरखामुळे काजू नारळ वड्या किती सुंदर दिसतायत. आता वड्या अजून एकदम थंड झाल्या की काढू. हे बघा, आपल्या करायला अतिशय सोप्या, दिसायला आणि चवीलाही सुंदर अशा काजू नारळ वड्या तयार आहेत. येणाऱ्या सणासुदीसाठी नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.